नमस्कार, Jyoti's cornerवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुरणपोळ्या, त्याही लोकवन गव्हाच्या कशा करायच्या आहे, त्याची पद्धत कशी आहे. अशा टम्म फुगलेल्या तुम्हालाही आवडेल अशा पोळ्या. आणि हे काय केलं मी, पाण्यामध्ये कणिक घातलं, तर एकदा बघा ही ट्रिक करून. तर चला आपण पाहूया आता संपूर्ण व्हिडिओ. तर यासाठी मी घेतलेले आहे पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ. तर एक वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ती एका पातेल्यात घातलेली आहे. आणि आपल्याला ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने चांगली. आणि त्यानंतर आपल्याला याला 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही, ही डाळ भिजत घातलेली आहे. आणि भिजत घालून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ही डाळ छान अशी धुवून घ्यायची आहे. एकदा दोनदा तरी आता ही धुवून घ्यायची आहे. म्हणजे आपण जी डाळ अशी घालतो ना डायरेक्ट, जी कच्ची डाळ असते आपण शिजायला घालतो, त्याच्यानंतर त्याच्यावरती असा फेस येतो, तो फेस आपल्याला काढावाच लागतो. त्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. 2 वेळा ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला याला घालायचे आहे शिजायला. तर अशा प्रकारे मी ह्या मोठ्या पातेल्यामध्येच आपल्याला घालायचे आहे, जेणेकरून आपली डाळ छानपैकी शिजेलही आणि खूप सुंदर अशा प्रकारे आपल्याला त्याचं येळवणी मिळणार आहे. तर याप्रमाणे तुम्ही करून बघा, एकदा ही ट्रिक माझी वापरून बघा. तर आपल्याला आता ह्या डाळीमध्ये थोडंसं गोड तेल घालायचं आहे आणि आपल्याला हळद घालायची आहे. अगदी 2 ते 3 चिमूटभर घालायची आहे, जेणेकरून आपल्या ह्या पुरणाला खूप सुंदर असा छान कलर येतो, यासाठी आपण घालायची आहे. यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर मंद आचेवर आपल्याला ही डाळ शिजत ठेवायची आहे. ही डाळ आपल्याला शिजायला बरोबर अर्धा तास लागतो. तोपर्यंत इथे आपण भज्याचं पीठ भिजवत आहे. इथं घेतलेलं आहे मी थोडंसं तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ आणि कांदा भरपूर घ्यायचा आहे उभा चिरून यामध्ये घातलेला आहे मी. थोडंसं लाल तिखट, धने जिऱ्याची पूड, आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे. आणि अर्ध्या तासानंतर आपली डाळ ही छान अशी शिजलेली आहे. पाहू शकता ही डाळ एकदम अशी मेणासारखी शिजलेली आहे. मी दाखवतेही तुम्हाला. बघू शकता किती सुंदर आणि छान अशी झालेली आहे आपली डाळ शिजून. तर ह्यासाठी आपल्याला पुरणाच्या पोळीसाठी ही डाळ तयार झालेली आहे. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे डाळीला. आणि माझी खूप गडबड असते तोपर्यंत मी इकडे लगेच कुकरही लावलेला आहे. बटाटे, डाळ आपल्याला भात हे लावण्यासाठी कुकरही मी लावून घेतलेला आहे. आणि येळवणी करण्यासाठी मी इथं चाळणीमध्ये आपल्याला पुरण घालायचं आहे आणि ही येळवणी आपली खाली पातेल्यामध्ये साठत आहे. बघू शकता ही येळवणी खाली मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आपलं येळवणी तयार होते याचीच आपल्याला पुरणाची आमटी करायची आहे, सार करायचा आहे. यानंतर आपण बघू शकताय पूर्ण ही डाळ अशी छान अशी शिजल्यानंतर ही चाळणीमध्ये निथळायलाच ठेवायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा गूळ वगैरे घालू त्यावेळा आपल्या डाळीमध्ये पाणी राहायला नको. यासाठी आपण सर्व डाळ ही चाळणीत अशी निथळायला ठेवायची आहे. तर किती छान आणि मस्त अशी डाळ ही झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. यानंतर आपल्याला करायचं आहे ते सार, म्हणजे आमच्या इकडे सार म्हणतात, कोणी पुरणाची आमटी म्हणतात. तर या प्रकारे आपल्याला ही करून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे आपल्याला पुरण करण्यासाठी जेवढी डाळ घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडासा कमी गूळ घ्यायचा आहे आणि हे दोन्ही मिक्स करून आपल्याला इथे हे पुरण तयार करण्यासाठी शिजत ठेवायचं आहे थोडा वेळ. हे गुळाचं आहे, सेंद्रिय गूळ वापरलेला आहे मी. याच्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये मला आमटी करायची आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. जिरे मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे कडकडीत एकदम. तर ती तडतडीत फोडणी दिल्यानंतर टेचलेला भरपूर सारा लसूण घालायचा आहे, म्हणजे आपल्या आमटीला खूप छान सुगंध येतो, खूप छान त्याला टेस्ट येते. आणि हा मसाला आहे, हा मसाला ओलं खोबरं, थोडंसं कोथिंबीर, आलं, लसूण ह्याची पेस्ट केलेली आहे. यानंतर आपल्याला घालायचा आहे घरगुती जो आपण वापरत असतो तो मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मिक्स तळलेला मसाला असतो आमचा हा. पाहू शकताय किती सुंदर आणि छान असा रंग आलेला आहे ह्या मसाल्याला. याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे हे ओल्या नारळाचं वाटण केलेलं होतं, कोथिंबीर आलं, ती पेस्ट आपल्याला घालायची आहे. आणि हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. याच्या बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे आपल्या ह्या मसाल्याला. तर यानंतर आपल्याला येळवणी आहे ही, तर ही येळवणी आपल्याला या मसाल्यामध्ये घालायची आहे. आणि आमच्या इकडे येळवणी म्हणजे हा जो सार आहे तो खूप आवडतो. ही पुरणाची आमटी खूप आवडते आहे. ही आमटी जशी जशी म्हणजे शिळी होती तशी ती खूप चविष्ट आणि छान लागते. याच्यानंतर आपल्याला घालायची आहे ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला ही आमटी जी आहे ती कडत ठेवायची आहे मंद आचेवर. आणि पाहू शकता की ते सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या आमटीला. इकडे पुरण आणि आपल्याला जी डाळ आहे पुरणाची डाळ गूळ ही आपली छान अशी झालेलं आहे घट्ट पुरण हे. त्याच्यामध्ये आपल्याला विलायचीची पूड आणि थोडंसं जायफळ घालायचं आहे आणि सतत परतत ठेवायचं आहे. आणि आपलं हे पुरण झालेलं आहे तयार. पाहू शकता कढईला अजिबात चिटकत नाही आहे. याप्रमाणेच आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता दाखवत आहे ते म्हणजे पुरणाचे आपल्याला जर पोळ्या करायच्या असेल तर त्यासाठी आपल्याला पीठ कशा पद्धतीने मळायचं आहे. इथे घेतलेलं आहे मी लोकवण गव्हाचं पीठ आणि इथे पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि असंच सोडून द्यायचं आहे ते पाणी, म्हणजे हळद सर्व खाली बसते आणि आपल्या ज्या पिठाला कलर आहे तो सुंदर येतो. थोडंसं मीठ घातल्यानंतर आपल्याला हे पाणी घालून पिठाचा गोळा तयार करायचा आहे.
याप्रमाणे बघू शकता हळद सर्व खाली राहते आणि रंग आपल्या पिठाला असा छान सुरेख असा येतो. अगदी डार्क असा कलर येत नाही, पिवळासर असा छान येतो कलर. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे. यानंतर आपल्याला हा पिठाचा गोळा जो आहे तो मळून घेतल्यानंतर आपल्याला भरपूर अशा पाण्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे इतकं पाणी घालायचं आहे की तो पिठाचा गोळा खाली बुडला पाहिजे आणि हे 1 तास आपल्याला ठेवायचं आहे. 1 तासानंतरच आपल्याला पाहायचं आहे. याच्यानंतर आपण चाळणीमध्ये पुरण वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ह्या चाळणी पुरणाची जी चाळण आहे तिच्याने आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. एकसारखं असं पुरण तयार होतं. तर बघू शकता एवढीशी सुद्धा डाळ राहिलेली नाही. तर तुम्ही ह्याप्रमाणे जर केलं ना तर तुमच्या पोळ्यासुद्धा खूप सुंदर आणि छान होतील. इतकं सुंदर आणि लुसलुशीत असं पुरण झालेलं आहे. हे एकदम मस्त असं शिजल्यामुळे डाळ, तर ही पूर्ण डाळ शिजल्यानंतर बघू शकता शेवट अजिबात राहिलेले नाही डाळीचे कण, पूर्ण डाळ ही छान शिजल्या जाते. म्हणून थोडंसं अगोदर आपण 2 ते 3 तास तरी डाळ भिजत घालायची. आपला गॅसही वाचतो आणि आपला वेळही वाचतो. तर याप्रमाणे आपण करून घ्यायचं आहे. याच्यानंतर हे तळण आहे, तळून घेतलेलं आहे. ते फार फास्ट दाखवते कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. हे सर्व तळण केल्यानंतर आपल्याला शेवट भजे करायचे आहे. त्या भज्यांसाठी मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपले भजेसुद्धा तयार झालेले आहे. भजे झाल्यानंतर मी लगेच पिवळ्या बटाट्याची आपल्याला भाजी करायची आहे. ते बटाटा उकडून घेतलेला आहे आणि आपल्याला हिरव्या मिरच्या, थोड्याशा धने हे वाटण करायचं आहे थोडंसं, म्हणजे छान झणझणीत पिवळा बटाटा तयार करायचा आहे. भरपूर कांदा घालून मी परतून घेणार आहे बटाटा. यानंतर आपली कणिकही सुरेख अशी भिजलेली आहे. 1 तास झालेला आहे कमीत कमी. ही कणिक बघू शकताय अजिबात पाण्यात विरघळलीसुद्धा नाही किंवा काही झालेलंसुद्धा नाही, पातळ अशी घट्ट थोडीशी मळायची आहे आणि मगच पाण्यामध्ये घालायची आहे. आणि आपण हाताला अजिबात तेल वगैरे लावायचं नाही आहे, ह्या पाण्यातच आपल्याला मर्दून घ्यायची आहे. अशी ही कणिक एकदम मस्त लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही नक्की अशी पुरणपोळीच्या वेळेस करून बघा, ही ट्रिक वापरा तुम्ही, खरंच तुमची चपातीसुद्धा खूप छान होती आणि पुरणपोळींचं तर विषयच नाही. तर अशी ही चपाती आपली कणिक छान अशी मर्दून घेतल्यानंतर बघू शकताय माझ्या हाताला अजिबात चिटकत नाही किंवा काहीही होत नाही आहे. अशी मळून मळून घ्यायची आहे आणि याच्या पोळ्या खूप सुंदर मऊसूत होतात. तुम्ही नेहमी करत जावा. तुम्हाला जर साधी चपाती जरी करायची असेल तर ह्या कणकेच्या अशा करायच्या आहेत, कारण की याच्यामध्ये अजिबात मैदा वगैरे घातलेला नाही. शेवट आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि एका पातेल्यात आपल्याला ठेवून द्यायचं आहे आपल्याला पुरणपोळी करण्यासाठी.
आता आपल्याला पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. त्याच्या अगोदर आपण सर्वात पहिले म्हणजे तवा तापवायला ठेवतो. तर तवा हा कुठलाही घ्या, नॉनस्टिक घ्या किंवा साधा घ्या. तर इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. याच्यावर आपल्याला मीठ घालायचं आहे बारीक. तर ही ट्रिक म्हणजे आपल्याला जर पोळी चिटकत असेल, चपातीसुद्धा चिटकत असेल तव्याला, तर आपण अगोदर मीठ घालायचं आहे गरम करायच्या वेळेस. आणि चांगला गरम तवा झाल्यानंतर आपल्याला हे मीठ काढून टाकायचं आहे. असे सर्व बाजूने मी असं पसरून घेतलेलं आहे. ही ट्रिक माझ्या ताईने मला सांगितलेली आहे. याच्यामुळं अजिबात पोळी चपाती चिटकत नाही. आता हे मीठ टाकून घेतल्यानंतर मी इथं पोळ्या करायला घेतलेल्या आहे. आपलं पीठ हे इतकं मस्त आणि छान झालेलं आहे. नाही मैदा वापरलेला आहे किंवा रवा टाकलेला आहे, साधा आपला लोकवनचा गहू आहे. कुठलाही गहू घ्या तुम्ही, पण अशी ट्रिक वापरा मी सांगितल्या पद्धतीने, कारण की हे पाण्यामध्ये भिजवल्यानंतर तुम्ही खरंच कणिक मळून ती चपातीसुद्धा खूप मऊ लुसलुशीत होती आणि पोळ्या तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान होणारच आहेत. तर इथे मी उंडा तयार करायला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उंडा तयार करायचा आहे. पूर्ण जेवढं पीठ आहे तेवढंच मी पोळ्याला म्हणजे पुरण घेतलेलं आहे आणि आपली पोळी ही लाटायला सुरुवात झालेली आहे. पोळ्या हे इतक्या सप सप पटापट होतात. अशा पोळ्या करायला कितीही करा तुम्ही, पोळ्या ह्या म्हणजे खराब होत नाही, तुटत नाही. पूर्ण पुरण हे पसरलेलं दिसत आहे तुम्हाला. आणि इथे माझ्या पोळ्या ह्या गरगर चांगल्या छान हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पीठ मी एकदाच घेतलेलं आहे. पीठ वरतून आपल्याला अजिबात लावायची आवश्यकता लागतच नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही पुरण आणि पुरणचे जे पीठ आहे ते केलं तर इथे माझा तवा छान असा तापला गेलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला पोळी घालून घ्यायची आहे. पोळी घातल्यानंतर ही पोळी पाहू शकताय तुम्ही कशी टम्म फुगते किंवा काय होते ते तुमच्या डोळ्यासमोर मी ऑन the spot दाखवतेच आहे. तर अगोदर असे बबल्स फुटलेले आहेत, त्याच्यानंतरच आपण ही पोळी उलटी करायची आहे. घाई करायची नाही आहे, लगेच भरभर आपण उलटी पालटी जास्त करायची नाही आहे पुरणाची पोळी. तर याच्यानंतर मी इथे आपलं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावा किंवा तेल लावा, काहीही लावा. इथे मी लावून घेतलेलं आहे तूप. तर हे तूप लावल्यानंतर आपल्याला पलटी मारायची आहे आणि पाहू शकताय किती सुंदर आणि छान अशी पोळी टम्म फुगलेली आहे, एकदम मस्त झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आपण त्या कणकेमध्ये हळद ही पाण्यात मिक्स केली होती हे लक्षात ठेवा. खूप छान छान मी सर्व ह्याच्यामध्ये तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहे. तुमच्या पोळ्यासुद्धा अशा छान मस्त होणारच आहेत. तुम्ही नक्की ह्या प्रकारेच माझ्या प्रकारेच तुम्हीसुद्धा करून बघा. तर बघू शकताय किती छान अशा मस्त पोळ्या ह्या फुगत चाललेल्या आहेत. अशा सर्व पोळ्या मी करून घेतल्यानंतर पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशा पोळ्या ह्या झालेल्या आहेत आपल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहणार आहे. तोपर्यंत बाय बाय.